सिन्नरमध्ये नव्या जोमाने रुग्णसेवेचा वसा घेतलेल्या डॉक्टर अविनाश अहिरे व डॉक्टर पूजापुरी अहिरे यांच्या माऊली मल्टी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये शनिवार दिनांक 20 सप्टेंबर रोजी सकाळी 10 ते 2 या वेळेत अस्थिरोगावर भव्य मोफत तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सोबत रक्तातील चाचण्या जसे CBC, sugar, urine, blood group तपासणी, एक्सरे आदी मोफत सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. या शिबिराचा असंख्य गरजूंनी लाभ घेतला. माऊली सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचे अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर अविनाश अहिरे व स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर पूजापुरी अहिरे यांनी व यांच्या टीमने रुग्णांची तपासणी करत त्यांना योग्य सल्ला व मार्गदर्शन केले व शिबिराबाबत त्यांनी अधिक माहिती दिली. SCN न्यूजसाठी आदित्य हटकर.
नमस्ते, मी डॉक्टर पूजा पुरी अहिरे, माऊली मल्टी स्पेशालिटीमधनं बोलते. आमच्या हॉस्पिटलमध्ये 2 दिवस म्हणजेच 20 आणि 21 सप्टेंबर रोजी शिबिर ठेवण्यात आलेलं आहे, सकाळी 10 ते दुपारी 3 वाजेपर्यंत. तर स्त्रियांना जे काही इश्यूज असतील, समजा PCOD किंवा पिशवीमध्ये गाठ, फायब्रॉइड्स ज्याला आपण म्हणतो, किंवा पिशवीला सूज, एंडोमेट्रिओसिस, बऱ्याच लोकांना गर्भ ठेवण्यासाठी इश्यूज असतात, तर त्याच्याशी संबंधित जर काही त्रास असेल, बऱ्याच बायकांना पांढरं पाणी जास्त जातं किंवा मासिक पाळीमध्ये जास्त जातं, किंवा जे मेनोपॉजला टेकलेले असतात त्यांनासुद्धा गरमी जास्त होतात, मानसिकता बदलते, हाडं वगैरे दुखायला लागतात, तसा फिमेल रिलेटेड काही जरी त्रास असेल तर नक्की या शिबिराचा लाभ घ्या आणि माऊली स्पेशालिटीला येऊन भेटा.
मी डॉक्टर अविनाश अहिरे, अस्थिरोग तज्ज्ञ, माऊली मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल इथून बोलत आहे. आपल्या इथे माऊली मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये 20 व 21 तारखेला सकाळी 10 ते 3मध्ये मोफत आरोग्य तपासणी शिबिर आहे. तर तुम्हाला कोणालाही हाडांच्या समस्या जसं की पाठी व मणक्याचे आजार, ACL व PCL गुडघ्याचे जे लिगामेंट असतात त्याचा कोणाला त्रास असतो, फ्रोझन शोल्डर, खांद्याचे आजार किंवा हाडांचा काही त्रास ज्याचं की ऑपरेशननंतरही हाडं जुडलेले नसतात किंवा कोणाला काही फ्रॅक्चर असेल किंवा लहान मुलांचे पाय वाकडे असणे, लहान मुलांना पायांचा आजार किंवा काही जरी हाडांचे तुम्हाला त्रास असेल तर तुम्ही या शिबिराचा नक्की लाभ घ्या.